तेरा मध्ये चार गाड्या, मागे चौदा लावून घ्या.
तेरा पळतोय, तेरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे महबूब पळतोय, अलीकडे सुंदर आणि बलमा आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि बलमा.
काका बोला की. हॅलो, रामकृष्ण रामकृष्ण
होय, मधनं चालत येणार, या माग या या माग.
इकडं सोनेरा. गड क्रमांक तेराचा निकाल. तेरा मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला सभागती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठलावर बुटकरांचा सुंदर आणि डावीला पाहला.